मोठ्यानं आपलं आंदोलन करायला. आणि आंदोलन का करायला, तर नगरपालिकेला दाखवून द्यायचं की काँग्रेसची ताकदच फक्त तुम्हाला आवरू शकते, म्हणून घोषणा देतात. भारतीय नॅशनल काँग्रेस पार्टीचा, भारतीय नॅशनल काँग्रेस पार्टीचा, राहुल गांधींचा, सोनिया गांधींचा, धाराशिवमध्ये विश्वास आप्पा शिंदे साहेबांचा, जिल्हाध्यक्ष धीरज पाटील साहेबांचा. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे आज जे आंदोलन शहर अध्यक्षाच्या अध्यक्षतेखाली झालं त्याबद्दल शहर अध्यक्षाचा मनपूर्वक आभार. कारण व फक्त पद घेऊन काँग्रेसचे कार्यकर्ते घरात बसण्यासाठी पद दिलेले नाहीत, तर धीरज पाटील साहेब तुमच्या साक्षीने सांगतो की जिल्ह्यामध्ये जे जे पद दिलेत त्या त्या तालुक्यामध्ये, त्या त्या शहरामध्ये अशाच पद्धतीने आंदोलन झाले पाहिजे, तरच काँग्रेसची ताकद जिल्ह्याला दिसून आल्याशिवाय राहणार नाही. कारण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये राहुल गांधी आणि सपकाळ साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आपण महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं काम करतो आणि जिल्ह्यामध्ये धीरज पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली आपण काम करतो. तर माझं म्हणणं असं आहे की छाटछूट असे एक एक आंदोलन करण्यापेक्षा जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक तालुक्याच्या शहरामध्ये आंदोलन झाल्याशिवाय काँग्रेस पार्टी मजबूत होणार नाही. हॅलो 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 काँग्रेस. तर या ठिकाणी काँग्रेसमध्ये जे जे आंदोलन करण्यासाठी आलेले कार्यकर्ते, त्या कार्यकर्त्याचा मनपूर्वक आभार म्हणून या ठिकाणी थांबतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. कारण यानंतर नगरपालिकेमध्ये निवेदन द्यायचं, निवेदन झाल्यानंतर कार्यक्रम संपला असं जाहीर.
मेन कार्यक्रम.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
अरे सरकारचं करायचं काय? अरे सरकारचं करायचं काय?
राज्य सरकारचं करायचं काय?
शहरातील नागरिकांना सुविधा देणाऱ्या सरकारचा, नगरपालिकेचं करायचं काय? नगरपालिकेचं करायचं काय?
अरे सरकारचं करायचं काय? अरे सरकारचं करायचं काय?
बाहेर तू.
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
अरे नगरपालिकेचं करायचं काय? नगरपालिकेचं करायचं काय? सरकारचा, भ्रष्ट भाजप सरकारचा, काँग्रेस पार्टीचा, राहुल गांधींचा, भारतीय नॅशनल काँग्रेस पार्टीचा.
या इकडे या.
शहर काँग्रेसच्या वतीनं आमचं
मागं सारखं ना.
असुविधा जे नगरपालिका त्याबद्दल आमचं आंदोलन, धरणे आंदोलन होतं, त्याबद्दल आमचे शहराध्यक्ष अग्निवीर शिंदे बोला.
बोला हा.
मॅडम
थोडं मागं सारखं सगळ्यात मागं.
जरा पसरून उभं राहा. हो जरा मागे प्लीज प्लीज पसरून या. मी सांगतो बसा, लोंढे साहेब मागे घ्या, मोठा घेर घ्या मॅडम. आणि आपल्या
सर असं क्रॉस.
काय कचरा असेल, रस्ता असेल, तुमचे 140 कोटी रुपयाचं टेंडर असेल, 59 डीपी रस्ते होणार आहेत. 2 वर्षापूर्वी त्याचं टेंडर झालं, वर्षभर पहिल्या सीओ मॅडमनी ते उघडलं नाही, उघडलं ते उघडलं तर आबो आहे, आबोचा गोळ घालून ते रद्द केलं. आता ते नव्याने टेंडर काढा म्हणून शासन निर्णय झालेला आहे. तर एक महिना झाला आपण ते नव्याने टेंडर काढलेलं नाही. तर ते टेंडर काढून रस्ते नाले व्हायला पाहिजेत, बागबगीचे व्हायला पाहिजेत, भोगावती नदी स्वच्छता व्हायला पाहिजे. आणि मोकाट कुत्र्याचं काही कारण आपण इतर कारण न देत बसता मोकाट कुत्र्याकडून एका दुसऱ्या लहान मुलांचा, वृद्धाचा बळी गेल्यावर आपण म्हणजे जागे होणार आहोत. आम्ही ह्या खुर्चीला, आता तुम्ही नवीन आले, तुमच्याकडे आम्ही चर्चेला आलो होतो, या खुर्चीला आम्ही रिकाम्या खुर्चीला हार घातला. आम्ही इथं आपल्यासमोर ठिय्या आंदोलन केलेलं आहे, वारंवार निवेदन दिलेलं आहे, घंटानाद आंदोलन केलेलं आहे, आज धरणे आंदोलन केलेलं आहे. वारंवार आमचे सतत तेच प्रश्न आहेत. या शहरातले 13 महत्त्वाचे सगळे प्रश्न आम्ही आज धरणे आंदोलन करून आपल्यासमोर पुन्हा एकदा करत आपण पाण्याचा सगळेच विषय आहेत त्याच्यात. तर आपण कृपया गांभीर्यानं या शहरातील नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी सक्षमपणे काम करावं. जे आपल्याला शक्य आहे ते आपण करावं, जे आपल्या सरकारकडे असेल त्याचा आपण पाठपुरावा करावा आणि जनतेला न्याय द्यावा ही आमची विनंती आहे.
टिपणीमळा रसूल नगर भागात जाता येता येत नाही.
हा, साईडला पाठीमागं सरका.
या मागे सरका.
पाठीमागं सरका. या मागे, मागे या थोडं. सरका पाठीमागे, या मागे.
या लोंढे साहेब मागे या. सगळे निघतील. हो, थांबा एक मिनिट. लोंढे साहेब दोन पाऊल मागे.
चला आगे शूटिंग ले रहे हैं, अपन पीछे चल रहे हैं. ले भाई जरा हमारे को भी ले.
हा हा, चलो.
शांत शांत.
नाही साहेब नाहीत ना, मग इथंच येऊ द्या. हा, उगा मध्ये बाहेर येऊ द्या. आप्पा इथंच येईल ते.
रुक जा अंदर.
मिळाला पाहिजे जनतेला, ते मिळालं. स्वच्छता असेल, लाईट असेल, सफाई असेल, रोड.
जनावरती जनावर रस्त्यावरती बसले ते.
आणि दुसरा विषय असा आहे, ह्याच्यातला एक विषय सांगतो मी नावापेक्षा. माझं एक काम चालू आहे बांधकाम इथं, तिथं त्याने लातूरून 2 ट्रक भरून कुत्रे आणले आणि सोडले आणि ते सगळे कुत्रे उस्मानाबादमध्ये आले. मग मी त्या डेंगळे पाटलाला म्हणलं होतं किंवा असंच झालंय, ते म्हणलं मला कळलंय.
मला इथले बी उचल, सोलापूरच्या पलीकडे नेऊन सोडू आपण. तर ते ती एक करायला हवं कुत्रे.
हं. ठीक आहे, योग्य कार्यवाही होईल तुमच्याकडून.
हे आमचा दुसरा विषय असा आहे, आम्ही
हं.
तुळजापूर विधानसभा.
इलेक्शन लागलं होतं विधानसभेचं, त्यावेळेस तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक नावं बोगस आहेत असं आमच्या दृष्टीस आलं, म्हणून आम्ही ऑब्जेक्शन घेतलं.
हं.
ऑब्जेक्शन घेतलं हे धीरज पाटील हे उमेदवार होते, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आहेत आमचे. तर यांनी ऑब्जेक्शन घेतल्यानंतर कलेक्टरला आम्ही दोन तीनदा भेटलो. कलेक्टर साहेबांनी चावडी वाचन ठेवलं. जवळपास सगळ्या चावडी वाचनला ह्यांनी गेले, यांचं PA गेला, बघितला 6095 नावं एक्स्ट्रा निघाले, ते कमी केले. मग ते कमी केलेले नाव आहेत ना, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कुठून नाव आले, का आले, कुणाकडून नाव आले, गुन्हा दाखल.
नाही नाही, कारवाई म्हणजे ऑलरेडी निवडणूक आयोगानं FIR फाडलेला आहे 6095 लोकांवर.
हं.
10 महिने झालं, अजून सुद्धा कारवाई नाही. त्याच्यात DYSP लेवलचा तपास अधिकारी तिथं त्या ठिकाणी दिला, परंतु 10 महिने अजून कसलीही परिस्थितीत नाही. तर आमचं म्हणणं आहे कलेक्टर साहेबाला की स्पेशल टीम म्हणून त्या ठिकाणी नाही नाही स्पेशल टीमनं तपासणी व्हावी आणि जे खरे गुन्हेगार आहेत, कारण की एका IP ॲड्रेसवरून 5 नावं रजिस्टर केली जाऊ शकतात.
हं.
जवळजवळ 6095 नावं म्हणजे जवळजवळ 2000 सिमचा वापर ह्याच्यात झालेला आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये सायबर गुन्हा अंतर्गत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि त्या जे कुणी ह्याच्या मागं मास्टर माइंड आहे, षडयंत्र करणार आहे, त्याला अटक होणं गरजेचं आहे किंवा त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. म्हणून हे पत्र आम्ही तुम्हाला रिमाइंडर म्हणून देत आहे.
ठीक आहे, नियमानुसार करा.